चैत्यभूमि, तुला खरं सांगू म्हणजे अत्यंत प्रामाणिकपणे बोलतोय, मला या जागेविषयी नेहमीच एक कुतूहल वाटत आलंय की मला केव्हा तरी आत जाऊन बघायचं आहे. मी पहिल्यांदा येतोय या जागेत. मला नेहमी असं वाटत राहिलं की घरातल्याने सांगितलं नाही, व्यवस्थेने म्हण किंवा काय, मला असं वाटत राहिलं की इथे मला परवानगी नसेल आणि माहीत नाही, मला असं नेहमी वाटायचं इथे येणं व्हायचं कार्यानिमित्त किंवा काय, मग नेमकं काय मला थांबवतंय किंवा काय माहीत नाही.
बरोबर बरोबर.
आपला आजचा शोध तोच आहे.
म्हणजे विचार कर, तुला जर इथे यायला तीस वर्ष लागतात तर अनेकांना वाटत असेल की आपण जावं, त्या वास्तूत जावं, होणार काय?
मला खरंच असं वाटलं घेणार नाही म्हणजे कोणी आपल्याला थांबवणार नाही अशातला मुद्दा नाही, पण ना लहान असताना ते असताना की अगेन तेच रे, तो ट्रॅप आहे व्यवस्थेने तुझ्यावर हे केलेला की दर्ग्यात आपल्याला एंट्री नाही, मशिदीमध्ये आपल्याला एंट्री नाही.
थांबवणार नाही ना. हा हा, ट्रॅप आहे, ट्रॅप आहे. हो हो हो, बरोबर बरोबर. सेम माझी गोष्ट अशी होती त्या याच्याबद्दल दर्ग्या मला मला हा
हा, तर मला असं वाटायचं की यार त्याच्याविषयी मला कुतूहल वाटतं ना, ती एक समाज व्यवस्था आहे, तो माझा भाग आहे, है ना.
भाग आहे. हां हां हां,
तर ते त्याच वेळी लहान असताना ते त्यांचं, त्यांची जागा, ते लोक, ते कोण ते लोक आहेत, काय आहेत, घरातले कोणी सांगायला येत नाहीत.
करेक्ट करेक्ट. ते लोक
मी काय म्हणतात लिबरल फॅमिलीमध्ये वाढलेला मुलगा आहे, पण घर सोडलेस बाकी एवढा मोठा समाज आहे, ती तुला मला खूप असं भारी वाटतं रे.
बरोबर, जी व्यवस्था आहे, बरोबर बरोबर.
म्हणजे काय म्हणतात त्याला, असं आतून असं थोडंसं हलायला झालंय, थोडीशी लाजही वाटते की यार तू काय इतक्या वर्षांनी आज आलायस किंवा काय, I don't know, असं मिश्र भावना आहे.
बाबासाहेबांना एक मेस्मराईज करणारी गोष्ट होती की वरळीमध्ये आणि दगडी चाळीमध्ये सभा होती आणि अनेक असे लोक खाकी पॅन्ट आणि सगळं असं घेऊन घालून आले. बाबांना कळलं काय हे सगळं, तर बाबासाहेबांना त्यांच्या हयातीत कळलं की असं एक दल काम करतं, भीम सेवा दल नावाने, की जे बाबासाहेबांची भाषणं जिकडे जिकडे असतात त्याच्या आधी काही होऊ नये याची खबरदारी घेऊन प्रोटेक्शन करण्याचं काम ते दल करायचं, स्वेच्छेने काम चालू.
आणि सगळं स्वेच्छेने काम चाललंय आणि बाबासाहेबांना माहीत नाही.
आणि बाबासाहेबांना माहीत नाही की भीम सेवा दल नावाने गोष्टी अशा वर्क होत आहेत आणि त्या संपूर्ण महाराष्ट्रभर चालू होत्या. त्यामुळे बाबासाहेबांनी ते खोडून मग बाबासाहेब म्हटले की भीम सेवा दल न देता अगेन निस्वार्थी बाबासाहेब, वाय बाबासाहेब वॉज निस्वार्थी या चळवळीबद्दल, तर त्यांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. तो एक सुंदर फोटो आहे, प्रचंड अशी लोक, चारशे पाचशे लोक आहेत समता सैनिक दलाचे आणि बाबासाहेब मध्ये एवढेसे दिसत आहेत आणि एवढी मोठं सैनिक आहे दल त्यांनी, आणि अगदी डिसिप्लिन आणि याने. जय भीम.
कैलास आहे समीरा, कैलास खानजोडे.
हॅलो कैलास, जय भीम.
Yes yes. Kailas J J school of आर्टमध्ये शिकतो. स्वतःचं दोन बॉटल रक्त काढून त्याने चित्र काढलं होतं.
काय होता विचार नेमका म्हणजे?
म्हणजे खूप वेळेस शाहिरांचा प्रभाव आहे, जसं की बाबासाहेब बोलतात की आमची दहा भाषणं नाही आणि वामनदाचं एक गाणं नाही, तर मला वाटतं की कल्चरचा खूप मोठा इम्पॅक्ट आहे.
एक गाणं,
आणि मग त्या गाण्याने इन्स्पायर पण झालो होतो. आणि माझ्या रक्तातला भीमराव पाहिजे, माझ्या रक्तातला भीम ज्यावेळेस बोललं जातं तर त्यावेळेस असं वाटलं की माझ्या जगण्यातला श्वास बाबासाहेब आहे.
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, ते गाणं आहे फेमस.
मग मला वाटलं की एका प्रज्ञासूर्याला अभिवादन करायचं असेल तर रक्तातले बाबासाहेब आपण कागदावरती उतरून पाहूयात, निर्माण होतील का. आणि ते केलेलं, खूप मोठा प्रतिसाद मिळाला होता.
जे इथे असतं ना, जे साचलेलं असतं, कुठलाही मागचा पुढचा विचार न करता ते तितकं थेटपणे मांडता आलं ना, आणि मला असं वाटतं की थेटपणे मांडता येण्याची ताकद
हो हो
बाबासाहेब
नाही, बाबा
बाबासाहेबांनी दिली.
भारताला रंगवण्याच्या प्रक्रियेमध्ये जर एक रेखाटणी केली बाबासाहेबांनी, उघड्या डोळ्याचं बुद्ध काढणारे बाबासाहेब आहेत, उघड्या डोळ्याचे बुद्ध काढ
बाबासाहेब होते पहिल्यांदा. येस, पहिल्यांदा बाबासाहेबांनी उड्डाणचा बुद्ध काढला.
म्हणजे बाबासाहेब म्हणतात की बुद्धाला दुःख कळू द्या ना, बुद्धाने डोळे झाकल्याच्या नंतर आमचं दुःख काय करणार आहे.
<laughs>
म्हणून मला वाटतं की बाबासाहेब खूप मोठे शिल्पकार राहिलेले आहेत, चित्रकार राहिलेले आहेत, ज्यांनी संबंध भारतामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि मानवी मूल्य दिली आणि एक कॅनव्हास रंगवला आणि त्या कॅनव्हासचं नाव होतं भारताचं संविधान.
वा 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 वा.
आणि मला वाटतं ते खूप सगळ्यात मोठं जिवंत शिल्प आणि चित्र आहे जे मानवांना मानवी हक्क दिले, अधिकार दिले आणि माणूस बनवलं.
खातो तुपात पोळी भीमा तुझ्यामुळे, खातो तुपात पोळी भीमा तुझ्यामुळे, अरे गेली डोईवरची मोळी भीमा तुझ्यामुळे, गेली डोईवरची मोळी भीमा तुझ्यामुळे.
Siddharth colony Chembur, Siddharth colony Chembur. हाँ चल
म्हणजे मुळात तर मला त्रास कसला वाटतं माहिती का, की सहा डिसेंबर आणि चौदा एप्रिल यातलाही फरक लोकांना आत्तापर्यंत कळलेला नाही. मला एक मित्र म्हणाला होता की अरे ती तुमची जत्रा असते ना, असं म्हणाला.
चाचा, छह दिसंबर को यहाँ पे गर्दी रहता है ना बहुत, क्या है उस दिन,
हाँ, वो छः छः दिसंबर को कुछ ये लफड़ा हुआ था ना कुछ, ये अपना ताज होटल में,
क्या हुआ था
ताज हॉटेल में लफड़ा हुआ था छह दिसंबर को.
ताज होटल में लफड़ा हुआ था ना गोली। हाँ, छः दिसंबर को वही, उसके कारण से बहुत ट्रैफिक रहता है पूरा।
हाँ
दादर में? नहीं, दादर में जो लोग आते हैं छह दिसंबर को, वो किसके लिए आते हैं
हाँ, वही अभी किसके लिए आता मालूम मालूम नहीं, लेकिन सब वही के लिए आता है छः दिसंबर को। ये सब पूरा पैक रहेगा पूरा।
बराबर बराबर.
छह दिसंबर को?
हाँ, पब्लिक आता है ना बाहर से,
क्यों होता है पैक वो? क्यों आता है, किधर आता है?
हाँ हाँ,
ये शिवाजी पार्क में आता है।
अच्छा अच्छा, हमें लगा बाबा साहब को वंदन करने के लिए आता है.
चाचा, आपने जो कहा अभी बाद में छह दिसंबर के बारे में, बाबा साहब गुजर गुजरे थे वो दिन, ये पता है आपको?
हाँ, आते हैं, बहुत लोग आते हैं, बहुत आते हैं।
इसलिए लोग आते हैं, राइट
आपका गाँव कौन सा?
मेरा झारखंड।
झारखंड. तो आपके गांव में अभी भी है जाति व्यवस्था, जाति पाति?
कुछ नहीं, अपने मतलब सब साथ में उठना बैठना खाना पीना सब चलता है,
हाँ ना,
है ना?
कुछ नहीं।
उससे कुछ होगा भी नहीं ना.
हम्म।
पहले था ये.
हाँ, अभी भी हम लोग को हम लोग को उधर सीधा सब साथ में बैठते उठते खाते पीते सब.
पहले बहुत था.
अच्छा, ये पॉलिटिक्स वाले पॉलिटिक्स करते रहेंगे.
हाँ, पॉलिटिक्स वाले पॉलिटिक्स करते हैं, लेकिन सब अपने अपने साथ बराबर रहता है, किसी का बात सुनता नहीं कोई। पॉलिटिक्स
आपकी क्या सोच है इसके ऊपर, जात के ऊपर?
जाति भेदी करके क्या मतलब है, कुछ मतलब नहीं है. खून एक ही है, काटोगे तो खून लाल ही निकलेगा, दूसरा तो नहीं निकलेगा.
सही बात है.
वही है.
बाबासाहेब समजून घ्यायचा माणूस समजून घेतला पाहिजे.
आता सिद्धार्थ कॉलनी ही आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. मागची अनेक वर्ष अनेक पॅन्थर्स पॅन्थरच्या चळवळी बाबासाहेब ज्यांनी ज्यांनी समजून घेतला आणि ज्यांनी ज्यांनी पुढच्या पिढ्यांना आमच्यासारख्या देऊ केला, तुमच्यासारख्या कवी साहित्यिकांच्या माध्यमातून, तसा जन्माचा काय इतिहास आहे इकडचा?
पॅन्थरच्या अगोदरच्या पण आहेत. हां, पॅन्थर यायच्या अगोदरपासून पण चळवळ ताकदवर होती किंवा जिवंत होती.
ताकदवर होते. बरोबर बरोबर बरोबर.
पण होतं कसं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तुकडे पडल्यानंतर म्हणजे फाटाफूट झाल्यानंतर आणि महा भारतभर आणि पराकोटीचे अन्याय अत्याचार वाढल्यानंतर, कारण नुकतेच बदल होत होते, नुकतेच गुलामीतून बाहेर पडत होता समाज, जो ताट मानेने चालवत होता आणि हे स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्यांना ते सहन होत नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं अन्याय अत्याचार इतके पराकोटीचे होत होते की विचारता सोय नाही.
हम्म.
आणि ते सहन न झाल्यामुळे शिकलेली एक मग तरुण पिढी उभी राहिली आणि पॅन्थर जन्माला आली.
हम्म.
मला आजही प्रश्न पडतो की जिने शाळाच पाहिली नाही ते आम्हाला शिका का म्हणत होते? म्हणून म्हणलो की जगातला एकमेव माणूस जो शिका म्हणाला, जे आमच्या अडाणी आईला कळालं, अडाणी माणसांना कळलं नाही, त्यांनी एक वेळ उपाशी राहिले पण शिकवलं आणि म्हणून पुढची पिढी सक्षम झाली. आज लढाई, आज कुठल्याही पातळीवर लढायला आम्ही तयार आहोत. आजची लढाई वेगळी आहे. आम्ही आज आम्ही रस्त्यावर नाही उतरणार, आज आम्ही दगडं नाही मारणार, ती संपली लढाई. त्यावेळी माध्यमं नव्हती. आज ज्या ज्या पद्धतीने तुम्ही अन्याय कराल त्या पद्धतीने उत्तर देण्याची क्षमता आहे आज.
पण अजूनही त्याची झळ पोचते पुढच्या पिढीला अजूनही
आहे ना, आहे ना.
हो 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 हो
अस्पृश्यता किंवा
हो, मी तेच सांगितलं, तेव्हा
पोचतो.
त्याचा तर
माध्यमं डिरेक्ट डिरेक्ट होती ना, डिरेक्ट होतं, थेट होती अस्पृश्यता, थेट थेट होती.
थेट म्हटलं जायचं
हां, थेट होते.
आत्ता ती थेट नाहीये.
आता हो हो
तेव्हा थेट सांगितलं जायचं.
येस, आत्ता
अच्छा,
हा, थेट सांगितलं जायचं म्हणजे समोरून चप्पल घालून गेला तरी मारहाण व्हायची.
ते साड्या साड्या पण गेला की मौलाशा
हां,
चप्पल घालून गेला की मारहाण.
म्हणजे एखादा जमीनदार आहे, एखादा उच्चवर्ण आहे, त्यासमोर चप्पल घालून नाही जायचं तर त्याचा अपमान वाटायचा.
साड्या पण नवीन घ्यायला गेल्या तर त्या मळवून अशा दुकानाच्या बाहेर फेकल्या जायच्या, नवीन घालण्याचा अधिकार नाही मनुस्मृतीनुसार.
नवीन कपडे घालायचे नाहीत, नवीन घालायचं नाही कपडे. आता कसं दिसण्यात येत नाही पण ते आहे. हजार वर्ष गुलामी. मी सांगितलं ना आता बोलताना की करोना म्हणजे करोना आला ना त्यावेळी माझा एक मुस्लिम मित्र दुकानामध्ये गेला तर मध्ये इकडे एक बांबू, पुढे एक बांबू, तो तिकडून माल फेकतोय, आपण इकडून पैसे फेकतोय. तो आला मला भेटला आणि म्हणाला, यार कैसा लगता है ऐसा लेने को यार. तो मला म्हणाला, तो बोला हजारों साल हम लोग कैसे लेते होंगे, एक दो दिन हजारों साल. तर हे जे सगळं आहे ना, माणूस समजून घेतला पाहिजे. मी त्यावेळी लिहिलं होतं शिरी शिरीष की रस्ता रुंदीकरणाच्या कामात बाप गेला थकून आणि दगड उचलून आई मिली रक्त वकून. रस्ता रुंदीकरणाच्या कामात बाप गेला थकून आणि दगड उचलून आई मिली रक्त वकून. आता रस्त्यावरून श्रीमंताची वाहनं जोरात धावतात, रस्ता ओलांडायला मध्ये आलो तरी कावतात. त्यांना काय माहीत मेहनतीवर आमच्या वेग त्यांचा वाढलाय.
हम्म
त्यांना काय माहीत मेहनतीवर आमच्या वेग त्यांचा वाढलाय आणि रस्त्याखाली इतिहास आमचा गाडलाय.
हा,
हम्म
हे रस्ता नावाचा मी तुकडा ते ते सगळं डोक्यात आलं त्यावेळी लिहिलं. माणसाकडे बघताना मी त्यांच्या नजरेत नजर मिळवतो, त्यांना सांगतो मी तुम्हाला काहीतरी देतो असले तर. आणि मला असं वाटतं की ह्यांच्यावर जी ही अवस्था आली ना, ह्या लूट लूटमारीमध्ये आपण पण कुठंतरी आहे,
हम्म
ते दिसण्यात नाही, पण ह्यांचं जे छिनलं गेलं आहे ना त्यात आपण पण नाही कुठेतरी. ह्या भावना जोपर्यंत येत नाही, जोपर्यंत मी बोललो ना, राज्य करताना शरम का नाही वाटत आपल्या माणसाने भीक मागावी लागते रस्त्यावर? तुम्हाला आम्ही निवडून कशासाठी देतोय? हे सगळं माणूस म्हणून समजून. आणि मला इतकं बरं वाटत नाही ना, हे तुमच्यासारखे मंडळी हे करतायत आता, किती आशादायक आहे,
आपण केलंच पाहिजे ते,
व्हेरी पॉझिटिव्ह.
किती आशादायक आहे.
आपण आश्वासक राहिलंच पाहिजे. मला तुम्ही मगाशी जे म्हणालात ना की माझं बरं चाललंय ना तर कशाला, म्हणजे बाबासाहेबांच्या वेळी माझं बरं चाललंय ना कशाला म्हटल्यानंतर नाही घडलं असतं सगळे.
हां, नसतं घडलं.
मला वाटतं की याच्यावर तर आपण काहीतरी बोललो, म्हणजे मागाशी मी याला एक सांगितलं, तुम्हाला कसं वाटतं बघा, मला माझ्याकडे कसं बघतो बघा या सगळ्या ह्याच्याकडे, की समुद्र आहे आणि समुद्राच्या अगदी तळापर्यंत खाली दाबलं दाबलं गेलं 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 आणि आता पायाला जमीन लागते आणि आता मला एवढं खाली दाबलं गेलं की मला आता वर यायचं आहे.
हम्म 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 हम्म
मी आता खूप खाली आहे, पण मला वर यायला डायफ्राम माझा तगडा पाहिजे, पोटात श्वास पाहिजे आणि मला त्या समुद्राच्या तळापासून असं वरती बुडबुडे घेत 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 वर यायचं आणि त्याला काही वर्ष लागत आहेत आणि मग मला येऊन डोकं बाहेर काढून श्वास घ्यायचा आहे.
बरोबर.
पण फक्त मला घ्यायचं नाही आहे.
श्वास घ्यायचा.
मी जेव्हा खाली बघून बघतोय तर आजूबाजूला हा लाखो समुदाय आहे,
बरं लाखो आहे.
करेक्ट,
मला त्यांना घेऊन वर यायचं आहे. हे मला बाबासाहेबांचं कार्य वाटतं.
येस येस, तेच तेच.
नाही वाटत तुम्हाला? माझा माझा मी येऊ शकतो किंवा काय माझा उद्धार होईल, माझं होईल, मी मी हे नाही केलं त्यांनी.
हां, मग सांगतो का, बाबासाहेबांनी हेच केलं. बाबासाहेब म्हणजे कधी बाबासाहेबांचा विचार करतो ना, केवढा उच्च शिक्षित माणूस, एवढा प्रचंड शिकलेला, ज्यांना काय बोलताच येत नाही त्यांच्याशी कसा बोलला असेल.
<laughs> काय उपयोग
हां,
किती भारी आहे बघ की बाबासाहेब एवढं एवढं कमालीचं शिक्षण घेतलेला माणूस, बाबासाहेब जेव्हा भाषण करायचे, प्रगल्भता मराठी इंग्रजीवरती प्रचंड प्रभुत्व होतं त्या माणसाचं.
प्रभुत्व होता.
भाषण करताना सगळ्यात मोठा जनसमुदाय स्त्रियांचा असायचा. मी दादांवर प्रश्न विचारला, दादा म्हटलं त्या स्त्रियांना काय कळत असेल? ते जे टर्म्स वापरायचे बाबासाहेब भाषणांच्या माध्यमातून, रायटिंग अँड स्पीचेसमध्ये आहेत, इतके जड शब्द त्यांना काय समजत असेल की बाबा अल्टिमेटली माझा गोल काय, तर माझ्या जाऊन घरी मुलाला शिक्षित करणं.
हां, त्यांना समजेल असेल.
त्या काळच्या स्त्रियांचा तू फोटोच बघ, कुठलेही फोटो घे उचल सभेंचे, सगळ्यात मोठा जनसमुदाय स्त्रिया आहेत.
स्त्रिया समोर बसलेल्या असं. पण बाबासाहेबांचं असं आहे ना, त्यांनी कामाठीपुऱ्यातल्या स्त्रियांचा मे मेळावा आपल्या दामोदर हॉलला लावला होता
<laughs> तेव्हा आणि तेव्हाचा काळ आहे.
तेव्हा, म्हणजे त्यांना समजून सांगत होते बाबासाहेब.
आता आपण म्हणतो नाही, खूप पली पुढचं आहे. म्हणजे हे हे इथे इथे असताना मला इकडचं दिस दिसणं आणि मी इथे असताना मला शंभर वर्ष पुढचं मी विचार करणं हे दिव्य, म्हणजे हे साधं साधं नाही आहे,
का खूप खूप त्यांचं हम्म अरे बाप, नाही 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 नाही.
साधं नाहीच.
म्हणून बाबासाहेब ज्यांनी ज्यांनी समजून घेण्याचा फक्त प्रयत्न जरी केला ना, तो माणूस झाला.
हे साधं की तेवढंच आपण करू शकतो की प्रयत्न तर करू शकतो आपण.
हम्म. प्रयत्न. तर ती जी कविता नामदेव ढसाळच्या नावाची फिरते, तर म्हणजे मला अभिमान आहे की माझी कविता नामदेव ढसाळांच्या नावावर जाते. आपली कविता लोकांना नामदेव ढसाळची जाते मला वाटतं, पण नामदेव ढसाळ इतकं खाली का आणतं माझ्या इतकं, असं मला हे वाटतं.
<laughs> नाही नाही नाही, या सगळ्यात कविता मोठी होते, लक्षात घ्या, ठीक आहे, काव्य मोठे आहे.
हां, तर ती कविता पेश करतो. कवितेचं नाव आहे एक बुद्ध. <clears throat> एक बुद्ध.
एक बुद्ध,
तर आम्ही असं फक्त लिहायचं म्हणून कधी लिहिलं नाही. जाऊ दे. एक बुद्ध कवितेचं नाव आहे. पायाला ठेच लागली, जीव किती तळमळतो. पायाला ठेच लागली, जीव किती तळमळतो. दगडांनी ठेचून ठेचून मारतात, कसं वाटत असेल. साधा चटका बसला, जीव किती चरफडतो. साधा चटका बसला, जीव किती चरफडतो. साले जिवंत जाळून मारतात, कसं वाटत असेल. बोटाला सुई टोचली, माणूस किती कळवळतो. बोटाला सुई टोचली, माणूस किती कळवळतो. सुऱ्या तलवारी खसाखस भोसकतात, कसं वाटत असेल.
नकळत पदर पडला, बाई किती शरमते, नकळत पदर पडला, बाई किती शरमते, नग्न धिंड काढतात, कसं वाटत असेल, किती अपमान, किती अवहेलना, किती यातना, किती वेदना, कसं सोसत असेल. आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारात कुतत आली, आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारात कुतत आली आणि परिवर्तनच्या लढ्यावर ही प्रतिगामी यांची अवलाद निर्लज्जपणे मुतत आली. देव नावाची लूत पुन्हा पुन्हा उतत आली, देव नावाची लूत पुन्हा पुन्हा उतत आली आणि बहुजनांची बिंडोक फळी स्वतःच्या पावलाने त्यात रुतत आली. किती काळ हे असंच चालायचं, किती काळ सारं निमूट झेलायचं, किती काळ हे असंच चालायचं, किती काळ सारं निमूट झेलायचं. आता ठरवलंय ठेवलेलं हत्यार खोलायचंच, आता ठरवलंय ठेवलेलं हत्यार खोलायचंच, माणसातलं जनावर आर पार सोलायचंच, करायची माणसं हातून बाहेरून शुद्ध आणि जागवायचा प्रत्येक माणसात आता एक बुद्ध, एक बुद्ध, एक बुद्ध.
हम्म. वा.
ज्या काळात आमच्यावर अन्याय अत्याचार होत होते किंवा आम्हाला सालानं कोणाकडे तरी काम करावं लागत होतं, कुठलं माध्यमच नव्हतं ना, पाणी नाही, अन्न नाही, काय नाही, जगण्यासाठी मग कोणी गुलाम म्हणून ठेवलं तर तिथे काम करणं, वर्षभर काम करायचं, मग वर्षाने काय मिळेल ते मिळेल. पण तिथं एक परिस्थिती अशी होती की तिथं काय चुकलं, माणूस आहे, चुका होतात, काय चुकलं की प्रचंड मारहाण व्हायची आणि मारहाण अशी असायची ना की काय मिळेल त्याने मारलं जायचं. त्या मार खाणाऱ्या व्यक्तीकडे म्हणजे आमच्याकडे ओरडण्या पलीकडे पर्याय नव्हता. ज्या वेदना व्हायच्या मग त्यांनी ओरडायचं जीवांच्या आकांताने, बिंबीच्या देठापासून ओरडायचे, कदाचित त्यामुळे आमचे गळे मोकळे झाले असावेत. आणि मग आमच्या गळ्यात नकळत सप्त सुरू आले ना आमच्या वेदनेचंच गाणं झालं.
हा.
हर पुढारताना त्यान कुणाच्या माग नसाव, अर पुढारताना त्यान कुणाच्या माग नसाव, मग का असाव हर जागे असाव, हे भीमाचं पिल्लू जागे असाव,
जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं.
हे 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 जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जागे असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव. वामनदादा म्हणतात, जात साऱ्या भूमीची का आता न कळावी, जात
जात साऱ्या भूमीची का आता न कळावी,
का आता न कळावी, जात साऱ्या भूमीची का आता न कळावी,
जात साऱ्या भूमीची का आता न कळावी,
ही क्रांती भीमाची का आता न कळावी.
ही क्रांती भीमाची का आता न कळावी, ही क्रांती भीमाची का आता न कळावी.
हर क्रांतीसाठी तुम्ही आता कंबर कसाव, क्रांतीसाठी तुम्ही आता कंबर कसाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव.
हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं.
नमो बुद्धाय, जय भीम,
अक्का जय भीम.
जय भीम, कैसे हैं?
यस मैं बढ़िया हूँ. यस जय भीम.
जय भीम,
<laughs>
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, आ जाइए।
तो बाबा साहब को हम समझ रहे हैं हमारे एंगल से, तो फिर धारावी ये एक, एक बड़ा हब रह चुका है.
एंगल से
यहाँ पर अम्बेडकराइट मूवमेंट भी बहुत सालों से चल रही है. तो आप कैसे आई मूवमेंट में, ये सारी चीज़ों के बारे में आप आपके बारे में बताइए हमें.
हाँ, स्टार्टिंग में तो धारावी में तो एक ही मूवमेंट था, विलित तली एक करके। उसके बाद धारावी के अंदर कैसा कास्टिज्म करके उसके बाद ही मालूम पड़ा, पहला नहीं मालूम था। हम लोग चार पीढ़ी हो गए इधर आके, तभी मालूम नहीं था कास्टिज्म कैसा है इधर। इधर मॉडल है,
कैसे पता चला आपको, मतलब क्या?
इधर बीच में एसी है, आप नाइन्टी फीट में जाएंगे तो उधर नाडार कम्युनिटी है,
Nadar is upper community,
upper community, और इधर जाएंगे तो ओबीसी है, तेवर कम्युनिटी, ठाकुर मराठी में, ये लोग इस तरफ है।
Thakur, हाँ.
सिर्फ सेंटर में एसी पब्लिक है, और उधर सिक्सटी फीट साइड जाएंगे तो उधर भी अपर कास्ट लोग ही है, पहले से है मगर मालूम नहीं था।
तो ये पहले से है यहाँ पे,
ये तेवर अपार्टमेंट में घर नहीं ले सकते हम लोग, घर देंगे भी नहीं।
अच्छा, अभी भी नहीं देंगे?
और नाइन्टी फीट नहीं, अभी भी नहीं। नाइन्टी फीट में जाएंगे तो भी एक एक टावर है, उधर भी घर नहीं देंगे।
दो हज़ार पच्चीस में है हम.
दो हज़ार पच्चीस में है, उधर जाके नहीं ले सकता। अपने पास रेडी कैश रहेगा तो भी वो लोग नहीं देंगे, सीधे बोल देंगे हम लोग नहीं देंगे, हम लोग का कम्युनिटी को हम लोग देंगे।
आपको पूछते हैं कि जात क्या है?
हाँ, मालूम पड़ता है ना, क्रॉस रोड से आए तो कौन है करके, नाइन्टी फीट से कौन है।
अच्छा, मतलब आपके एड्रेस के ऊपर वो है.
हाँ,
अच्छा,
अपन नहीं सोच सकते ना इधर धारावी के अंदर कास्टिज्म है करके है, मगर दिखाई नहीं देता बस।
हाँ, मतलब बाबा साहब ने अस्पृश्यता के खिलाफ जो जितना बड़ा काम है, अस्पृश्यता आपको लग रहा है अभी भी है समाज में?
नहीं, उन्होंने तो अच्छा किया, क्या
इसका जवाब हाँ है, मुझे मालूम है.
अनटचेबिलिटी, अनटचेबिलिटी के बारे में बात कर रहे हैं,
अनटचेबिलिटी के बारे में
अनटचेबिलिटी भी है ना, नहीं है करके कैसा बोल सकते हो तुम?
मैं वही बोल रहा हूँ, उसका जवाब हाँ है मुझे मालूम है,
कैसे है, कैसे?
हाँ, फिर
लेकिन मैं वही सोच रहा हूँ कि जैसे हम लोग बात कर रहे थे कि
अभी अभी देखो, अभी मैं सिटी में हूँ, अभी मेरे को भी नहीं मालूम अट्रॉसिटी क्या होता है करके, मैं कभी झेली नहीं उसको।
राइट,
अपन बाहर का देख के सुन के अपन को इतना गुस्सा आ रहा है, फिर वो लोग झेलने वाले को कितना ये हुआ रहेगा।
हम्म हम्म हम्म
तो मैं इधर के बॉम्बे के बच्चे लोग को सब, मेरे बच्चे लोग को भी मैं वही बोलती हूँ, तुम लोग को कास्ट बेस क्या है, तुम लोग कभी अट्रॉसिटी फेस नहीं किए, कुछ नहीं किए, तो तुमको उसके बारे में मालूम नहीं है.
सही बात है.
राइट.
मगर अपने तमिलनाडु में इतना कुछ हो रहा है, मैं तुम लोग को दिखा रही हूँ, तुम लोग सेफ है मुंबई पे. मुंबई पे हम लोग अपन सब सेफ है,
हम्म.
तमिलनाडु में नहीं है. अभी तो बीच में अभी भी तो हुआ था, दो साल का पहले तो एक लड़का को इतना मारे थे, वो अच्छा पढ़ रहा लड़का को, वो बहुत बड़ा इशू हुआ. हम लोग इधर भी आंदोलन निकाले थे उसको.
हम्म.
ऐसा क्राइम बहुत हो रहा है साउथ में तो.
तो अभी आपका कोई ग्रुप है जो काम करता है?
हाँ, मेरा ग्रुप है मगिलची मगलिल पेरवे.
अच्छा.
ओके, क्या नाम है?
मतलब मगिलची मगलिल पेरवे, happy women's organisation,
Okay okay okay.
Okay.
तो आप वुमेन्स के सारे हक और अधिकार के लिए आप काम करते हैं.
ऊपर ही सारे काम करते हैं. हम्म
तो ये कितने आपकी टीम में कितने आज तक वुमेन्स?
हम लोग साठ लोग हैं.
सिक्सटी अभी हुए हैं.
अभी दसवां साल चालू हो गया हम लोग का ग्रुप.
क्या क्या काम होता है आपके ऑर्गेनाइजेशन के, के नीचे?
एक्चुअली ये ग्रुप बनाया हुआ, औरत लोग कभी किसी के ऊपर डिपेंड नहीं रहने का, ऐसे
इसलिए
हम्म.
स्टार्ट किए थे. सबको काम पे जाने का, कुछ भी काम कर, घर का काम कर, खाना बना, साफ सफाई के लिए जा, कुछ भी काम कर, मगर घर पे खाली नहीं बैठने का.
हम्म.
अच्छा, कौन से कौन से प्रॉब्लम आपको एक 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 आध कोई बता सकते हो आपकी वुमन को लेके?
अभी कैसा है, बच्चे के पढ़ाई के ऊपर कोई मदद मांगता है तो करके देते हैं.
और हाँ,
उनको लिए नोट्स चाहिए, बैग चाहिए, वरना एजुकेशन के लिए फीस वगैरह तो मैं बाहर से किधर भी अरेंज करके देती हूँ. अभी लड़की लोग के, लड़की है, किसी से अफेयर हो गया कुछ, वो प्रॉब्लम, कास्ट का अपना ही खुद का कास्ट रहेगा तभी उसमें भी प्रॉब्लम होता है, तो वो भी जाके शॉर्ट आउट करके देते हैं.
कास्ट का प्रॉब्लम हो गया होता है, राइट.
घर का हस्बैंड और वाइफ का झगड़े पे वो भी शॉर्ट आउट होता ही है.
<laughs>
बहुत कुछ करके करती हूँ, मगर वो सब मालूम नहीं पड़ता है, बाहर नहीं बताती हूँ किसके लिए किया, क्या किया.
नहीं, राइट राइट, बताना भी नहीं चाहिए.
और जेंडर बच्चे कभी होते हैं तो वो भी वो तो वो उम्र ऐसा भी मेरे को दोनों लड़का ही है, तो एक तेरह बारह साल आएगा तो घर पे बताती हूँ, तुम लोग लड़का लोग को भी ऊपर बात करो, सेक्स के ऊपर बात करो, सब कुछ
हम्म.
हम्म.
करो.
हम्म.
जेंडर चेंज होएगा तो भी तुम लोग एक्सेप्ट कर लो, बच्चों को कुछ ये मत करो,
हम्म.
हा किती ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह आहे बघ एका स्त्रीचा,
क्योंकि ये सब मेन है,
की तुम्हाला जरी जेंडर बाबतीत जरी तुमच्या काही शंका वाटतात तरी पण तुम्ही ते ऍक्सेप्ट करा आणि चर्चा करा.
एक्सेप्ट करो. तो मेरे को मेरे से बहुत लोग पूछे तेरे दोनों लड़कों से कोई एक जेंडर हो जाएगा तो मैं बोला खुशी खुशी मना लूंगी, मेरा लड़का लड़की हो जाएगा तो भी मेरे लिए खुश है, मैं सबको बुला के खाना
हम्म.
हा किती ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह आहे बघ.
डालूंगी.
आणि हा तुला सांगू का समीर, हा ना जसं आपण बघतो ना वैसा वो इन जनरल ऑर्थोडॉक्स कम्युनिटी में कितना आएगा I don't know, but मैं जब जब ये अम्बेडकराइट मूवमेंट के वुमेन्स के साथ बात करता हूँ ना, तो बाबा साहब के वजह से होगा या फिर महात्मा ज्योतिबा फुले से या सावित्रीबाई से इनको पर्सपेक्टिव इतना ब्रॉडर मिला है ना, तो हम लोग बहुत ब्रॉडर सोचते हैं यार.
आप उसके बारे में आप कैसा देखते हैं जो सही सभी धर्मों में, सभी जाति में एक एक कट्टरता होती है, एक कोई इज्म होता, आपण मगाशी बोललो, आपको लगता है कट्टरता जरूरी है, ऐसा लग रहा है आपको?
क्या कट्टर का जरूरत है?
कोई भी, मतलब मैं आपको पूछ रहा हूँ, कोई भी, मैं मैं
मैं हिंदू का कट्टर हूँ, मैं बुद्धिस्ट का कट्टर हूँ।
हाँ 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 हाँ,
कट्टर हूँ, मैं किसी का कट्टर हूँ,
कट्टरवा रह के क्या करने का है? लोग से तो मिलने का, बात करने का, सब कुछ तो, तो कट्टरवा रह के तो कट्टरवा तो ना उसके लिए अच्छा रहता है ना दूसरे के लिए अच्छा रहता है।
है ना? इन शॉर्ट किसी भी चीज़ की कट्टरता से कुछ होगा नहीं। अगर आप
कट्टर से
होगा नहीं,
वाइड आप एक्सेप्टेंस करोगे कि इनका,
क्या होने वाला है? तो कट्टर क्या होएगा? और एक तो हिंदू मुस्लिम का झगड़ा आएगा, और ना हिंदू बुद्धिस्ट का झगड़ा आएगा, और ना हिंदू क्रिश्चियनिटी का झगड़ा, ऐसे झगड़ा आते रहेगा कट्टर रह के।
उसे कुछ हासिल नहीं होने वाला है।
कास्ट आज कुछ कास्ट नहीं होने वाला है।
हासिल नहीं होगा.
मतलब हमारा टाइटल ही वही है की बाबासाहेब समजून घेताना। तो मुझे आपसे बात करके जितना मतलब जिस तरह से आपको बाबासाहेब समझ रहे आप, मतलब समझ रहे हैं, मतलब प्रोसेस is still on. मी माणूस म्हणून जन्माला आलो. जन्म घेतल्या घेतल्या लगेच मला एक धर्म, एक जात चिकटली. बरं, त्यात माझं काहीच कर्तृत्व नाही. इतर माणसांसारखेच मलाही दोन डोळे, दोन कान, एक नाक, दोन हात, दोन पाय. पण तरीही इतरांपेक्षा मी वेगळा कसा? किंवा माझ्यापेक्षा इतर वेगळे कसे? आम्हा माणसा माणसांमध्ये भेदभाव का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या प्रवासात मला सापडणार आहेत. नव्हे, सापडली. आजचा हा भाग इथेच संपवतोय, पण खऱ्या अर्थानं बाबासाहेब समजून घेण्याचा हा प्रवास आता सुरू झालाय. आपणही माझ्याबरोबर या प्रवासात सामील व्हा. कदाचित आपल्यातलाच माणूस आपल्याला नव्याने सापडेल. जय भीम.
जय भीम.